बघितलं ही सगळी कसली तयारी सुरू आहे. तर आज आपल्या इथे बनते मासवडी. खरं तर मासवडी मला खूप आवडते, पण ती मला काही करता येत नाही आणि ती करता येत नसल्यामुळे मासवडी बनवणाऱ्या एक्सपर्ट आज आपल्या इथे आलेल्या आहेत, रोहिणीताई, आणि त्या अगदी साग्र संगीत मासवडी कशी करायची ते आपल्याला दाखवणार आहेत.
नमस्कार.
तर मग तुम्ही पण शिका, मी पण शिकते मासवडी. आता तर ही मासवडी बनवण्याकरता काय काय साहित्य लागणार आहे ते त्या तुम्हाला स्वतःच सांगणार आहेत. फक्त त्याची पूर्वतयारी मी करून ठेवलेली होती.
हे बघा, आपल्याला पाव किलो तीळ घेतलेले आहेत आपण, ते भाजून थोडेसे ओबडधोबड केलेले आहेत.
आणि हे गावरान तीळ घेतलेत ना आपण?
तसंच गावरान तीळ आहेत हो.
बरोबर.
आणि खोबरं पण पाव किलो आहे, ते पण भाजून क्रश केले बारीक. कांदा बारीक चिरलेला तो पण साधारण पाव किलो आहे. लसूण 100 ग्रॅम लागतो, तो पण बारीक करून घ्यायचा. बेसन पीठ अर्धा किलो आहे. दालचिनी 1 चमचा पूड घ्यायची आणि लाल तिखट. हे झालं आपलं मासवडीचं सारण तयार करण्यासाठी. आता आपण ग्रेव्हीसाठी घेतलेलं आहे कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर आणि हे खोबरं. हे सगळं आपलं ग्रेव्हीसाठी तयार करायचं आहे आपल्याला. आणि जे बेसन करणार आहे त्याच्यासाठी हिरवी मिरची, खोबरं आणि लसूण ह्याची पेस्ट करून ती आपण कशी करूया ते बघू. आणि सजावटीसाठी कोथिंबीर.
त्यांनी मगाशी जी काही तयारी दाखवली ती तुम्ही बघितलीच असेल. फक्त ती तयारी तुम्ही करताना एकदा नीट बघून घ्या. आणि आता पुढची स्टेप काय असणार आहे हे मला त्यांनाच विचारायला लागणार आहे. तर आता या तयारीनंतर आपण काय करणार आहोत?
आता आपण हे कांदा आहे ना, तो थोडासा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे.
म्हणजे पूर्ण तळायचं नाहीये का?
सारण नाही, पूर्ण तळायचा नाहीये, लालसर करून घ्यायचा आहे.
अच्छा,
सारणसाठी, मासवडीच्या सारणाची ही तयारी आहे.
थोडासा असा लालसर करायचा.
लालसर करून घ्यायचा हो.
बरोबर बरोबर. म्हणजे याला खूप काही असं तेल लागत नाही.
नाही नाही, तेल जास्त लागत नाहीये.
बरोबर. इकडे आता आपला हे सारणाची तयारी होते आणि हा सारणासाठी कांदा आपल्याला थोडासा असा लालसर करायचा आहे. तर तोपर्यंत आपण ह्या कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि वाटण म्हणजे ज्याचा आपल्याला रस्सा करायचा आहे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला कांदा थोडासा असा लालसर करून घ्यायचा आहे. तर तो लालसर करण्याकरता कांदा आता त्यांनी कढईमध्ये टाकलेला आहे आणि तो आता आपण परतून घेणार आहोत.
आता हा कांदा आपला ऑलमोस्ट तयार होत आलेला आहे. हा आपला सारणाचा कांदा आहे. आता किंचित थोडासा आता लालसर झाला की आता आपण याचा गॅस बंद करणार आहोत. आणि या बाजूला जो करतोय तो आपला ग्रेव्ही करता म्हणजे रश्श्या करता आपण हा कांदा पण इथे चांगला तांबूस करत आहोत. आता आपण काय करणार आहोत?
आता आपण हे सारण सगळं एकत्र करून घेऊयात. हे आपण तिळाचा कूट आहे बारीक केलेला.
अच्छा, हे तिळाचं कूट आहे. बरोबर.
त्याच्यानंतर आपण आता हे खोबरं टाकूया.
खोबरं. भाजून. आता ही जी मासवडी आहे ही किती लोकांकरता होते साधारणपणे?
हां, ही आता हे जे मसाला आपलं सारण आहे हे 6 ते 7 लोकांना आरामात होऊन जाईल.
आणि असा आपण मसाला करून वगैरे ठेवू शकतो का?
हो हो हो.
म्हणजे तो राहतो फ्रीजला.
हा आपण बारीक केलेला आता लसूण एकत्र करूया. ही दालचिनीची पूड आहे 1 चमचा.
दालचिनी कशा करता? वास चांगला.
वास छान येतो. हे तिखट, लाल तिखट चवीप्रमाणे. ही खसखस आपण घ्यायची आहे एक 2 ते 3 चमचे खसखस पूड करून घेतलेली आहे.
खसखसीची पूड करून घेतली भाजून.
हां,
बरोबर. हे करायला तयारीच भरपूर आहे हो, म्हणूनच लोक बाहेर खात असतील.
हो. आणि कोथिंबीर आणि मीठ. ही चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि आपण भाजलेला कांदा झालेला आहे आपला, तो असा लालसर करायचा.
कांदा तळलेला इतका लालसर करायचा का आपल्याला?
हो
बर. माझ्या मते ऑलमोस्ट आम्ही इथे एक 10 ते 15 कांदे घेतले होते आणि आता तुम्ही बघू शकता की त्याचा भाजून हा एवढासा असा कांदा इथे तयार झालेला आहे.
हो, तर त्याचा भाजून आता हे सगळं मिक्स करायचं.
हे सगळं आता आपलं सारणाचं साहित्य म्हणजे बेसनामध्ये आपण हे स्टफ करणार आहोत.
हो, हे सगळं स्टफिंगसाठी लागतं.
बर बर बर.
हे आता आपलं सारण तयार आहे.
साहित्य तर तुम्ही मगाशी बघितलेलंच आहे. आता हे जे ग्रेव्हीचं साहित्य आहे, खोबरं, तळलेला कांदा, आलं, लसूण आणि कोथिंबीर, हे मिक्सरला आपण एकदम छान अशी बारीक पेस्ट करून घेणार आहोत.
आणि हा जो मसाला आहे, हिरवी मिरची, लसूण आणि खोबरं, हे पण आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि हे आपण बेसनामध्ये घालणार आहोत. आता आपण इथे बेसनाकरता तेल घालतोय. साधारणपणे एक मोठा डाव आपण इथे तेल घातलेला आहे.
आता आपलं तेल तापलेलं आहे. हे बेसनासाठी आपण वाटण केलेलं आहे ते घालून घेऊया. त्याच्यामध्ये हळद पावडर, चिमूटभर हिंग पावडर आणि हे छान असं परतून घेऊया. थोडंसं लाल तिखटही टाकलेलं आहे.
आता याच्यावरती आपण बेसन घालणार आहोत का?
हो, हे पाणी टाकायचं. पाण्याला उकळी आली की
अच्छा, पण मग असा पाण्याचा आणि बेसनाचा असा काही अंदाज आहे का याला?
हा अंदाज असा बेसन आपल्याला किती प्रमाणात हवंय त्या प्रमाणात पाणी टाकायचं.
अच्छा,
आता आपण पाणी टाकूया. आता ह्या एवढ्याशा ह्या पाण्यामध्ये 6 ते 7 वड्या तयार होतात आपल्या.
बर बर बर. पण लोकांना ना जनरली मासवडी म्हटलं की काहीतरी चिकन मटन असंच वाटतं. हे म्हणजे
हा महाराष्ट्रीयन पारंपरिक आहे थाळी ही.
बरोबर बरोबर. पण मग याच्याबरोबर काय सर्व केलं जातं? म्हणजे पराठा, पोळी, पुरी काय?
पोळी चालते, भाकरी, भाकरी ज्वारी आणि बाजरीचीच भाकरी.
पण ट्रॅडिशनल असं काय? भाकरी. अच्छा, ह्याच्याबरोबर खाल्ली जाते म्हणजे.
आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया.
बरोबर. मागे आपल्या चॅनलवर यांनी आपल्याला भाकरी दाखवलीच होती भोगीच्या वेळेस, तुमच्या लक्षात असेल तर. आणि जर भाकरी येत नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
हे आपल्या उकळी आल्यावर ह्याच्यामध्ये आपण बेसन असं हटून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं बेसन सोडून.
म्हणजे आपण पिठलेला करतो त्याचप्रमाणे हाटून बरोबर
हो, हटून पिठलं करतो ना तसंच, फक्त घट्ट थोडंसं ठेवायचं आणि शिजू द्यायचं चांगलं.
ठेवायचं. याला एक चांगली दणदणून वाफ आणायची असेल ना.
हो, हे पीठ असं छान गाठी फोडून घ्यायच्या सगळ्या.
आणि असं सैलच थोडं पीठ ठेवायचं, मग ते शिजून थोडं घट्ट होतं.
थंड झाल्यावर थोडं ते घट्ट होत असेल, बरोबर.
हो, आणि गरम गरमच करायच्या आहेत ह्या.
बरं बरं बरं.
हे बघा, आता आपण हे बेसन शिजायला ठेवलेलं आहे. अशी छान वाफ आलेली आहे. तर आपण ते एकसारखं हलवून घेऊया.
हे बेसन तर तुम्ही आता चांगलं घोटून घेतलंय, पण हे कच्चं आहे का शिजलेलं आहे हे कसं बरं ओळखायचं?
हे आपण असं थोडासा पाण्याचा हात लावून असं हे बघायचं, हाताला चिकटलं नाही की ते शिजलेलं आहे, आपलं होत आलेलं आहे.
अच्छा, शिजलं. आणि जर चिकटलं तर मग परत अजून करायचं.
परत एक वाफ घ्यायची छान.
बरं.
आता आपण असा एक रुमाल घ्यायचा आहे स्वच्छ, त्याच्यावर थोडंसं असं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आपण आता, आणि हे बेसन असं घ्यायचं. हे बेसन असं छानपैकी पसरून घ्यायचं,
2 वाजले, बापरे.
त्याच्यावर हे सारण छान स्टफ करायचं. आता आपण हा असा रोल करूयात आणि हे अशी एकसारखी दाबून घ्यायची. आता ही आपली वडी तयार आहे छान अशी.
आता मी इथे म्हणजे रस्सा करून घेते. त्यांनी सांगितलं त्याचप्रमाणे आता इथे रस्सा करते. थोडंसं असं टेबलस्पून, एक 5 ते 6 टेबलस्पून तेल घातलंय. तेल चांगलं गरम झालं की नेहमीप्रमाणे आपण फोडणी करणार आहोत. इथे थोडीशी मोहरी, त्याच्यानंतर थोडंसं जिरं, हिंग, थोडीशी हळद आणि तुम्हाला मगाशी जो मसाला मी दाखवला होता वाटलेला तो आपण घालणार. आणि इथे मेन तर आपल्याला इथे कढी जिंजर घालायचा आहे. आणि हा एकदम बारीक असा वाटलेला मसाला.
हा मसाला आता इथे चांगला परतला जातोय. एकदम खमंग अशी चव येईस्तोवर परतायचा आहे, कारण ऑलरेडी असा खमंग झालाच आहे, कारण आपण खोबरं वगैरे सगळं इथे भाजून घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे. आता मी इथे घालते तो म्हणजे आमचा स्पेशल मसाला. तर दरवर्षी मे महिन्यात आमचे स्पेशल असे वेगवेगळे मसाले बनवले जातात. तर हा आमचा स्पेशल उसळ मसाला आहे. आता मी साधारणपणे 1 चमचा इथे घातला आहे आणि थोडंसं असं तिखट घालते आणि परतून घ्यायचं आहे चांगलं. आणि मग ह्याला पाणी टाकून आपण हे चांगलं असं उकळून घेणार आहोत आणि सर्वात शेवटी आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आणि ही ग्रेव्ही उकळली की आपल्या इकडे वड्या पण तयार आहेत. तर मग मस्तपैकी गरमागरम ग्रेव्ही, मासवडी आणि त्याच्याबरोबर भाकरी असा आपला मेनू तयार होणार आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला आता आपण चांगला परतून घेतलेला आहे आणि याच्यावरती आता आपण गरम उकळतं पाणी घालणार आहे आणि अशा तऱ्हेने हा रस्सा आता आपला इथे तयार होणार आहे. चांगला मसाला परतला की मग त्याच्यावरती उकळतं पाणी घातलं की त्याला छान कलर येतो. आणि आपण जे मगाशी वडी केली होती बेसनाची, त्या बेसनामध्ये थोडंसं कालून असं इथे पाणी घातलेलं आहे, जेणेकरून त्या रश्श्याला असा चांगला घट्टपणा येईल. अशा तऱ्हेने हा रस्सा आता आपला छानपैकी तयार झालेला आहे आणि मस्त असा लाल भडक कलर पण याला आलेला आहे. या ज्या वड्या आहेत ना, या आपण शॅलो फ्राय करून सुद्धा खाऊ शकतो आणि ग्रेव्हीमध्ये या ज्या आपण कच्च्या ठेवलेल्या आहेत अशा प्रकारे पण खाऊ शकतो. म्हणजे तुम्हाला जर का आवडत असेल थोड्याशा क्रिस्पी केलेल्या तर तशा खा, किंवा मग ह्या कच्च्या आहेत पण बेसन ऑलरेडी शिजलेलंच आहे त्यामुळे त्याला कच्चं पण म्हणता येणार नाही. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं पाहिजे रश्श्याबरोबर तशा तुम्ही या वड्या सर्व करू शकता. अशा तऱ्हेने आमचं मासवडी आणि रस्सा तयार झालेला आहे आणि त्याच्यासोबत ही भाकरी पण आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला लिंबू आहे, आपण थोडासा इथे कांदा ठेवतोय. त्यानंतर आपण जी मासवडी केलेली होती ती पण आपण इथे ठेवणार आहोत. तर ह्या ज्या दोन मासवड्या आहेत ह्या आपल्या म्हणजे याला शॅलो फ्राय केलेलं नाही आहे आणि ही जी मासवडी तुम्हाला दिसते ही चांगली आपण इथे शॅलो फ्राय केलेली आहे. तर अशा तऱ्हेने या मासवड्या आहेत. तुम्ही दोन्ही प्रकाराने कुठलीही करू शकता. आणि मस्तपैकी हा आपला रस्सा बघा इथे की छान त्याला असा तवंग आलेला आहे आणि हा रस्सा पण इथे तयार आहे. तर मी आता हे सर्व करते.
आणि अशा तऱ्हेने मासवडी आणि त्याचा रस्सा, भाकरी असा छानसा मेनू आमचा तयार झालेला आहे. आणि जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांना तर खरंच नॉनव्हेजची चव हवी असेल तर ही एक बेस्ट याला ऑप्शन आपण म्हणू शकतो.